नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पंजाब ढक हवामान अंदाज पहा तर बातमी आहे. पावसासंदर्भात यंदाच्या काळात मान्सून 12 जून पर्यंत महाराष्ट्रात दाखल होणार. यंदा मान्सून आगमन वेळेस पूर्ण होणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. निवृत्ती मोसमी वाऱ्याच्या हालचालींवर मान्सूनच्या आगमनाचे संकेत मिळतायत. 27 ते 28 मे दरम्यान मान्सून केरळ किनारपट्टीवर पोचण्याची शक्यता निर्माण झाली आणि सध्या कन्याकुमारीच्या आसपास चक्रीवादळाची स्थिती निर्माण झाली आहे. केरळ किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे आणि ही परिस्थिती मान्सूनच्या आगमनास पूरक मानली जाते आणि त्याचा पावेश भूमीवर. तर आता 12 जून पर्यंत मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल होणार असल्याचा अंदाज आहे. खरं तर शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बाब म्हणावी लागेल. दरम्यान कसा असेल हा मान्सूनचा प्रवास आपण पाहुयात. 19 मे पर्यंत बंगालच्या उपसागरामध्ये मान्सूनचं आगमन होईल. त्यानंतर 27 ते 28 मे दरम्यान केरळ किनारपट्टीवर मान्सून येणार आहे. त्यानंतर 12 जून पर्यंत महाराष्ट्रामध्ये मान्सूनच आगमन होणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता आहे. तर हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तविण्यात आलेली आहे. सध्या कन्याकुमारीच्या आसपास चक्रीवादळाची स्थिती आहे. दरम्यान आज कोणत्या जिल्ह्यात पावसाचा येल्लो अलर्ट देण्यात आलेला आहे ते आपण पाहू. संदर्भात आणखी काही जिल्ह्यांना पावसाचा येल्लो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नाशिक, अहमदनगर, बीड, पुणे, रायगड, मुंबई, ठाणे, संभाजीनगर, पालघर, कोल्हापूर या जिल्ह्यांना पावसाची शक्यता आहे. धन्यवाद.